आडसूळ गावातील सांडपाणी संदर्भात पंचायत समिती तेल्हारा येथे प्रहारचे निवेदन. तात्काळ निवारण न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार. आडसूळ गावातील महादेव वानखडे यांच्या घरासमोर व लगतच्या घरामध्ये गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी आले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रत्येक बुधवारी ग्राम आडसूळ येथे बाजार भरतो. खेड्यापाड्यातील तसेच वीटभट्ट्यावर काम करणारे मजूर येथे दैनंदिन लागणारा भाजीपाला तसेच किराणा घेण्याकरिता बाजारात येतात. गटाराचे सांडपाणी बाजाराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पसरल्याने दुर्गंधी पसरली आहे. गावातील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नालीची दुर्गंधी येत असून हा रस्ता कायम गजबजलेला असतो, त्यामुळे रस्त्यावर वर्दळ असते. येथील नागरिक या दुर्गंधीला वैतागले आहेत. सध्या पावसाळा तोंडावर आल्याने मलेरिया, थंडी ताप, डायरिया सारख्या साथीच्या रोगाची वाढ मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोटरसायकलवरून प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांना पण पाण्यातून मार्ग काढत असताना संबंधित नालीचे दुर्गंधीयुक्त पाणी अंगावर येत आहे. तसेच गावाला लगतची गावं जोडलेले असून नेहमी आडसूळ गावात लोकांची वर्दळ असते, त्यामुळे त्यांना सुद्धा नाहक दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. सोबतच गावातील नाल्यांचे बांधकाम करण्यात यावे अशा आशयाचे निवेदन तेल्हारा गट विकास अधिकारी यांना देण्यात आले. सदरील निवेदन हे गौरव अरबट, प्रहार युवक तेल्हारा तालुका संघटक कार्यकर्त्यांमार्फत देण्यात आले. येत्या 2 दिवसात तात्काळ सांडपाणी संदर्भातील समस्याचे निराकरण करण्यात यावे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील निवेदनातून देण्यात आला.
DCN न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
काका वानखडे यांच्या घरापाशी पाणी साचलेलं आहे. ग्रामपंचायतीला वारंवार सांगून सुद्धा ग्रामपंचायत याच्यावर काही कारवाई करत नाही आहे. महादेव काका वानखडे व लगतच्या सर्व घरांमध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. ते पाणी साचल्यामुळे, पाणी पूर्ण मार्ग बंद असल्यामुळे पूर्ण पाणी साचलेलं आहे. ग्रामपंचायतनं लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी व नालीचं बांधकाम करावं, अन्यथा प्रहार स्टाईल आम्ही आंदोलन करणार आहोत. सर्वांना.